सोनम बेवफा है असं म्हणत इंदोरच्या जोडप्याचं प्रकरण सध्या चर्चेत आहे. सोनमनंच आपल्या नवऱ्याची सुपारी दिली असं बोललं जातं, पण जोपर्यंत थेट पुरावे समोर येत नाही किंवा पोलीस पत्रकार परिषद घेऊन सांगत नाही तोपर्यंत सोनम रघुवंशीनेच राजा रघुवंशीला मारले असं म्हणता येणार नाही. आणि याचं कारण घेणारे काही पुरावे समोर आलेत. या पुराव्यांमुळे या संपूर्ण प्रकरणाला ट्विस्ट मिळू शकतो. चला तर पाहूयात एकंदरीत हे प्रकरण काय आहे. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर झालं असं की इंदोरच्या राजा रघुवंशी या व्यावसायिकाचं लग्न सोनम रघुवंशी या महिलेसोबत झालं. दोघेही लग्नानंतर हनीमूनला म्हणून फिरायला शिलाँग म्हणजेच मेघालयला गेले. तिथे फिरत असताना काही दिवस ते घरच्यांच्या संपर्कामध्ये होते आणि त्यानंतर राजा रघुवंशी याचा थेट मृतदेह सापडला, पण बायको मात्र बेपत्ता होती. पण आज अखेर सोनम रघुवंशी ही सापडली. पण सोनमनेच राजाला संपवलं असं सांगण्यात येतं. पण आता यामध्ये शंका निर्माण होईल असे काही मुद्दे समोर आलेले आहेत. पहिला मुद्दा, हे लग्न झालेलं अकरा मेला आणि वीस मेला हे दोघेही कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले आणि तिथूनच ते मेघालयमध्ये फिरायला गेले. त्यानंतर पुढच्या दिवशी म्हणजे साधारण तेवीस मेला राजा आणि सोनम बेपत्ता झाले. घरच्यांनी चोवीस मे पासून त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. सोनमचा भाऊ आणि राजाचा भाऊ दोघेही मिळून या दोघांना शोधत होते. आता या मधल्या काळामध्ये पुढे दोन जूनला राजा रघुवंशी याचा मृतदेह सापडला. मृतदेहाच्या शेजारच्या सीसीटीव्हीमध्ये फुटेज समोर आले. त्यामध्ये असणारा सोनमचा पांढरा टॉप आणि अंगावरती असणाऱ्या रेनकोटवरती रक्ताचे डागही सापडले. पण सोनम तर गायब होतीच. प्रकरणाला मीडियामुळे हवा मिळत होती. घरचे न्यायाची अपेक्षा करत होते आणि आज अचानक बातमी आली की सोनम सापडली. पण ती सापडली शिलाँगपासून तब्बल एक हजार एकशे पासष्ट किलोमीटर लांब असलेल्या उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमध्ये. आता असं काय घडलं की हाच प्रश्न खरं तर सगळ्यांना पडलाय. पण सोनमचं म्हणणं वेगळंच आहे. खरं तर हा सगळा मुद्दा टर्न झाला तो एका गाईडमुळे. त्यानं सांगितलं की राजा आणि सोनम चाललेले असताना त्यांच्या मागे तीन जण चालत होते. सगळे हिंदीमध्ये बोलत होते. मला ही भाषा काही समजत नव्हती. त्यामुळे सोनम आणि राजासोबत अजून तीन जण असल्याची चर्चा सुरू झाली. पुढे सोनमचं एका मुलावरती प्रेम होतं. तो तिच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होता आणि त्याच्यासोबत जाण्यासाठी तिने राजाला मारायची सुपारी दिली असं सुद्धा बोललं गेलं. आता याच्या पलीकडे जाऊन तिच्या आईवडिलांनी सांगितलं की माझी मुलगी अशी नाही, तिच्यावरती हे आरोप केले जात आहे आणि सीबीआय चौकशीची मागणी केली. आता राजाच्या आईने जेव्हा माध्यमांशी बातचीत केली तेव्हा तिने सांगितलं की यांचा फिरायला जाण्याचा प्लॅन हा श्रीलंकेला होता. मात्र कामाख्या देवीच्या इथे त्यांना कोणीतरी सांगितलं की त्याच्यापेक्षा शिलाँग जास्त छान आहे आणि कमी खर्चिक आहे, म्हणून त्यांनी ऐनवेळी प्लॅन बदलला आणि श्रीलंकेच्या ऐवजी शिलाँगला जाण्याचा प्लॅन बनवला. राजाच्या आईच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्यांची ट्रिप तिकीटही सोनमनेच काढली. इतकंच नाही तर त्याला गळ्यात सोन्याची चैन घालण्याची आग्रही देखील तिनेच केला. आणि यातला एक अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी चैन आहे आणि त्याच्या हातातली अंगठी आहे ती घटनास्थळावरून गायब होते आणि त्याचमुळे सोनमवरती संशय घ्यायला जागा आहे का तर निश्चित आहे. पण थोडासा सोनमच्या बाजूने विचार केला तर ती म्हणते तसं तिचं अपहरण झालेलं आहे. मागच्या काही दिवसांमध्ये ती एवढा मोठा प्रवास करून शिलाँगपासून गाझियाबादपर्यंत म्हणजे एका वेगळ्याच राज्यामध्ये मधला सगळा भाग पार करून कसे काय पोहोचली हा सुद्धा एक प्रश्न आहे. दुसरा म्हणजे जर ती दोषी आहे तर ती अशी स्वतःहून घरच्यांना फोन करेल का? कारण ती पकडली कशी गेली हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तिनं एका धाब्यावरून तिच्या भावाला फोन केला. भावानं सांगितलं की तू नक्की सोनम आहे का? असं काय पुरावा आहे? तर तिने धाब्याला मालकाला विनंती करून त्याच्या फोनवरून व्हिडिओ कॉल सुद्धा केला आणि त्या व्हिडिओ कॉलवरून भावाच्या लक्षात आलं की होय, ही आपलीच बहीण आहे. आणि त्यांनी इंदोर पोलिसांना सांगितलं. मग इंदोर पोलिसांनी मेघालय म्हटल्यानंतर पोलिसांना कळवलं आणि त्यांनी तिला ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे ती हजर झाली. त्यामुळे जर तिने नवऱ्याची हत्या केलेली आहे आणि जर ती पोलिसांना सापडत नाहीये तर ती स्वतःहून सरेंडर होईल का, हा प्रश्न आहे. त्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, कारण सोनमसह अजून तीन लोकांनाही ताब्यात घेतलेले आहे. पोलिसांनी मात्र नेमके ते कोण आहेत, त्यांचा आणि सोनमचा काय संबंध आहे, की ते मुळातच लुटारू आहेत, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे कोणाला एकाला थेट आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यापेक्षा या प्रकरणामध्ये पूर्ण नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही प्रत्येक बातमी, या घटनेचा प्रत्येक अँगल तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.